Welcome to सखी. सखीमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. मस्त असं आम्लेट बनवलं आहे. आता तुम्ही म्हणाल की आमलेटमध्ये मस्त असं काय केलं आहे, तर चला दाखवते मी आज आमलेटमध्ये मस्त असं काय केलं आहे. हे आम्लेट मी जरा वेगळ्या पद्धतीने बनवलं आहे, म्हणजे यामध्ये जे मी पदार्थ वापरले आहेत ते थोडेसे वेगळे आहेत. रोजच्या आमलेटसारखे हे पदार्थ नाहीत किंवा हे आम्लेट रोजच्या आमलेटसारखंही नाही, पण हे आम्लेट खायला खूप टेस्टी, खूप खमंग होतं आणि सर्वांनाच खूप आवडतं आणि हलकासा त्याला एक वेगळा फ्लेवर आपल्याला देता येतो, म्हणून मी आम्लेट बनवलेलं आहे. चला तर मग दोन वेगवेगळ्या पद्धती यामध्ये मी शेअर केल्या आहेत, म्हणून व्हिडिओ एकदा व्यवस्थित पहा. जी पद्धत आवडेल ती नक्की फॉलो करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर या ठिकाणी मी दोन अंडे फोडून घेतले आहेत, त्यामध्ये थोडीशी हळद ॲड केली आहे, थोडंसं लाल तिखट ॲड केलं आहे आणि चवीनुसार मीठ ॲड केलं आहे. तिखट मी जास्त वापरलं नाही आणि हा जो पदार्थ आहे हा स्पेशली मी लहान मुलांसाठी बनवत आहे, त्यामुळे बाकीचे म्हणजे बाकीचा मसाल्यांचा वगैरे पसारा मी जास्त घातलेला नाही. या ठिकाणी दोन ते तीन आळूची पाने होती. नुकतीच आता हिरवीगार अशी आळू पावसामुळे छान तयार झालेली आहे, तर दोनच पा दोन ते तीनच पानं होती म्हणून मी तेवढीच घेतली. त्या पानांना वरच्या शिरा कट करून मधून कट करून घेतले आणि जे अंड्या अंड्याचं जे बॅटर होतं त्यामध्ये ही पानं जी आहेत ती घातलेली आहेत. यासोबत खाण्यासाठी वरण भात केलेला आहे, दुपारची पोळी होती तीही आहे. या पानांना लवकर असं हे अंड्याचं जे मिश्रण आहे ते लागलं जात नाही, पण थोडंसं जर डीप केलं तर आरामात त्याला हे जे बॅटर आहे ते लागलं जातं. पॅन हलकासा गरम केलेला आहे. गॅसची फ्लेम जी आहे ती अतिशय लो अशी आहे. लो फ्लेमवरती आपल्याला मस्त असं हे अंडं जे आहे हे आळूचे पान आळूचं पान आणि अंड्याचे हे मिश्रण आहे ना, हे छान परतून घ्यायचं आहे. हे खायला खूप खूप टेस्टी लागतं. आपण जे मी नेह जे नेहमी अंड्याची पोळी किंवा आळूचं पान खातो तसं हे नाही लागत, जरा थोडंसं डिफरन्स डिफरंट आणि छान कुरकुरीत असं मस्त लागतं. माझ्या मुलांनाही हे खायला खूप आवडतं. जेव्हा आमच्याकडे एक दोनच आळूची पानं येतात तेव्हा आम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करतो. स्पेशली जेव्हा नुसता आपल्या घरामध्ये वरण भात बनलेला असतो तेव्हा तर शंभर टक्के तयार ही प हा पदार्थ तयार करतो. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे याला वेळ खूप कमी लागतो आणि तेलही खूप कमी लागतं. अगदी कमी तेलामध्ये हा पदार्थ तयार करून होतो. आणि दोन जरी पानं असतील तरीही किंवा दोन अंडी आणि दोन पानं असतील तरीही आरामात सर्वांचे पोट व्यवस्थित भरले जाते, कारण वरण भातही असतो आणि बाकीचे पदार्थही असतात. हलकं ह्याला थोडंसं परतून घ्यायचं आहे, खूप जास्त वेळ लागत नाही, साधारणपणे अर्धा मिनिट एवढाच असा वेळ लागतो. मस्त असं याला क्रिस्पी होईपर्यंत छान परतायचं आणि लगेच गरमागरम याला सर्व करायला द्यायचं आहे. ही झाली आता एक पद्धत. याच पद्धतीने थोडेसे मी बाकीचे जे पानं आहेत तेही थोडे थोडे करून हलके हलके फ्राय करून घेतले आहेत. खूप भन्नाट आणि खूप मस्त असे लागतात.
अगदी मुले जेवायला बसली तरी तेव्हाही आपण हे करू शकतो. त्यांचं एक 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 खाईपर्यंत आपलं एक एक पान तयार होतं किंवा सर्व पानं एकत्र केली तरी चालतात. फक्त ह्या पानांना पटपट पलटावं लागतं म्हणून एका वेळेला एकच ब एकच तयार करता येते, जास्त तयार करता येत नाहीत. या ठिकाणी काही पाने माझ्याकडे शिल्लक होती तर मी अशी मस्त व्यवस्थित कट करून घेतली होती. ही आता राहिलेल्या बॅटरमध्ये आपल्याला टाकायची आहेत. एक छोट्या आकाराचा कांदा घेतला आहे, तो कांदाही मस्त असा कट करून आपल्याला या बॅटरमध्ये टाकून द्यायचा आहे. तर दोन आळूची पाने आणि एक कांदा असं मी हे मिश्रण ठेवलेलं आहे. यामध्ये आणखीन काही ॲड तुम्हाला वाटलं गरजेचं तर करू शकता, टोमॅटो, कोथिंबीर वगैरे. पण आमच्याकडे मंगळवारच्या दिवशी बाजार जवळजवळ संपलेला असतो, जे असतं त्यामध्ये सगळे ॲडजस्ट करायचं असतं. म्हणूनच माझ्याकडे ना तो टोमॅटो होता ना कोथिंबीर होती, म्हणून मी ते स्किप केलं. बाकीचे आळूच्या वड्या एकीकडे, सॉरी आळूची वडी अंड्याच्या बॅटरमध्ये तळणंही चालू होतं. आणि आता सर्वात शेवटी आपण याची जी आहे ती एक अंड्याची पोळी किंवा आमलेट बनवून घेणार आहोत. तर हे कुरकुरीत असं होतं. आळूची पानं घातल्यामुळे आमलेटला एक छान मस्त असा वेगळाच फ्लेवर किंवा वेगळीच अशी एक छान टेस्ट येते. सगळं सर्व बॅटर जे आहे ते व्यवस्थित पॅनमध्ये स्प्रेड करून घ्यायचं आहे. अर्धा ते एक मिनिटाने याला पलटी करून घ्यायचं आहे. म्हणजे खालच्या बाजूने जी पोळी आहे आपली किंवा हे जे आमलेट आहे ते खूप छान असं मस्त शिजलं जातं किंवा परतलं जातं. तेलाचा वापर मी खूप कमी केला आहे, खूप जास्त असा या ठिकाणी मी तेलाचा वापर केलेला नाही. आळूची पानं थोडीशी जास्त भेटली तर जास्त घालायला अजिबात विसरू नका, खूप छान मस्त असा फ्लेवर येतो. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे जर आळूची पानं गावरान असतील तर मग विचारूच नका. गावरान अंड्यामध्ये गावरान आळूची पानं घातल्यानंतरची जी आमलेट आहे ती खरंच एकदा ट्राय करून पहा, खूप छान आणि खूप खमंग अशी लागते. टोमॅटो कोथिंबीर घातल्यास अजूनही त्याची जी चव आहे ती खूप जास्त वाढली जाते आणि खूप टेस्टी असं हे आमलेट तयार होतं. तर या ठिकाणी माझ्याकडे जेवढे काही पदार्थ होते तेवढे साधे सिंपल पद्धतीने मी हे आमलेट बनवलं आहे, पण खायला खूप छान मस्त आणि टेस्टी असं झालं होतं. एकच आमलेट होतं म्हणून मी एका आमलेटचे चार तुकडे केले आणि सर्वांना समान असं हे आमलेट सर्व केलं होतं. याप्रमाणे नक्की एकदा आमलेटची रेसिपी किंवा अंड्याच्या पोळीची रेसिपी ट्राय करून पहा. खूप जास्त मेहनत घ्यावी लागत नाही, अगदी साधी सिंपल सोपी आहे आणि थोडासा आपल्या जेवणामध्ये रोजच्या जेवणामध्ये चेंज आणणारी आहे म्हणून तुमच्यासोबत शेअर केली आहे. मी तर घरामध्ये नेहमीच बनवते, एकदा नक्की ट्राय करून पहा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुम्हा सर्वांना टेक केअर, बाय बाय. अतिशय सुंदरशा अशा सहा वाट्यांचा मी सेट घेतला आहे मिशोवरून.
वाव, चांगलं ना.
फक्त अठ्ठ्याऐंशी रुपयामध्ये या सहा वाट्या मला पडलेल्या आहेत.
हा, हे असं असं हाताला लाग- लागणार नाही.
खूप छान आणि सुंदर आहेत आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे अनब्रेकेबल आहेत, त्या तुटत नाहीत आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्या कुठं इजा करत नाहीत किंवा
माझ्या काही नाही. हे असं हाताला लागण्याजोगी नाही ना वाटी ही.
नाही,
लहान मुलांच्या हाताला वगैरे लागत नाहीत.
सॉफ्ट आहे असे कॉर्नर बघ ना.
हा.
खास म्हणजे मी माझ्या लहान मुलीसाठीच या वाट्या घेतलेल्या आहेत. तर खूप सुंदर अशा वाट्या फक्त अठ्ठ्याऐंशी रुपयामध्ये मला मिळालेल्या आहेत.
फुटणार नाही. नाही नाही, काचेचं नाही तेवढं तरी बघायला.
नक्की एकदा तुम्ही ट्राय करून पहा तुमच्या किचनसाठी किंवा
मॅगी खायला.
हा, छोटे छोटे.
तुमच्या मुलांसाठी.
हा.
लिंक मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. खूप छान वाटल्या म्हणून घ्याव्याशा वाटल्यात, नक्की ट्राय करून पहा.
ठेवा.